आणि आता बातमी आहे ओबीसी नेते Laxman Hake यांच्या संदर्भात. ओबीसी नेते Laxman Hake यांना Y+ दर्जाची सुरक्षा देण्यात आलेली आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासंदर्भात Laxman Hake यांची आज पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेपूर्वी Laxman Hake यांना सुरक्षा देण्यात आली आहे. तर Laxman Hake यांना Y+ सुरक्षा देण्यात आलेली आहे.
आयुष्यभर आपण झोपेतच राहणार, त्यामुळं आता नाही तर परत नाही.
सरकारनं ही सुरक्षा पुरवलेली आहे. आज Laxman Hake यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यापूर्वीच त्यांना सुरक्षा देण्यात आली आहे.
आयुष्यभर आपण झोपेतच राहणार, त्यामुळं आता नाही तर परत नाही.
आणि आता बातमी आहे ओबीसी नेते Laxman Hake यांच्या संदर्भात. ओबीसी नेते Laxman Hake यांना Y+ दर्जाची सुरक्षा देण्यात आलेली आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासंदर्भात Laxman Hake यांची आज पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेपूर्वी Laxman Hake यांना सुरक्षा देण्यात आली आहे. तर Laxman Hake यांना Y+ सुरक्षा देण्यात आलेली आहे.
आयुष्यभर आपण झोपेतच राहणार, त्यामुळं आता नाही तर परत नाही.
सरकारनं ही सुरक्षा पुरवलेली आहे. आज Laxman Hake यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यापूर्वीच त्यांना सुरक्षा देण्यात आली आहे.
आयुष्यभर आपण झोपेतच राहणार, त्यामुळं आता नाही तर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.